अबोली या मालिकेच्या एकोणीस मेच्या महा एपिसोड भाग एकमध्ये आपण पाहणार आहोत. अबोली सांगत असते, ज्या टेबल लॅम्पने यांनी मनवावरती हल्ला केला त्या टेबल लॅम्पवरती यांच्या हाताचे ठसे आणि मनवाच्या रक्ताचे सुद्धा ट्रेसेस मिळालेले आहेत आणि या ड्रायव्हरची साक्षसुद्धा आपण काढलेलीच आहे. ड्रायव्हरच्या साक्षीनुसार इकडे प्रतापरावांनी हे सगळं जे केलेलं आहे ते सिद्ध झालेलं आहे. प्रतापराव म्हणतात, ही खोटं बोलती आहे, असा कोणताही ड्रायव्हर मी सोबत घेऊन गेलोच नव्हतो, मी कोणताही ड्रायव्हर सोबत नेला नव्हता, मी एकटाच गेलो होतो आणि मी एकटाच मनवाला त्या रूममध्ये घेऊन गेलो, असं म्हणत प्रतापराव स्वतःच्याच तोंडाने स्वतःचा गुन्हा सगळा कबूल करतात आणि प्रतापरावांचा इथेच सगळा खेळ संपलेला असतो. प्रतापरावांनी हा गुन्हा कबूल केल्यावरती अबोली सांगते, हो प्रतापराव जे म्हणतायत ना ते खरं आहे, म्हणजे त्यांनी या ड्रायव्हरला नेलंच नव्हतं, हा सगळा आम्ही रचलेला ट्रॅप होता, या सगळ्या ट्रॅपमध्ये प्रतापराव अडकलेले आहेत. आता हे सगळं बोलल्यावरती इकडे देवदत्त ॲक्टिंग करायला लागतो. देवदत्त ॲक्टिंग करायला लागतो की त्याला हार्ट अटॅक आलेला आहे आणि तो आपल्या छातीला हात लावतो. मग मात्र सगळ्या कोर्टामध्ये एकच गहजब उडतो. आता इथे जज साहेब पण घाबरतात. काय झालं देवदत्त, देवदत्त खांडेकर तुम्हाला काही होतंय का? यावरती भावना सांगते, या बया दादाला माझ्या हार्ट अटॅक आलेला आहे, असं म्हणत ती आता कांगावा करायला लागते. त्यावरती अबोली म्हणते, जज साहेब हे सगळं खोटं आहे, हे सगळं सगळं खोटं आहे, हे हार्ट अटॅक आल्याची नाटक करतायत. यावरती भावना म्हणते, अबोली तुझ्या काही भावना वगैरे सगळ्या मेल्या की काय? म्हणजे माझ्या दादाला इथे अटॅक येतोय, तो मरणाच्या दारात आहे आणि तुझं काय चाललंय? यावरती अबोली म्हणते, जज साहेब जज साहेब हे खोटं आहे, हे फक्त ॲक्टिंग चाललेली आहे. खांडेकर म्हणतात, जज साहेब मला ताबडतोब मेडिकल इमर्जन्सी मिळावी, माझी तब्येत बरी नाही आहे. जज साहेब पण घाबरतात आणि ताबडतोब आता इकडे देवदत्त खांडेकर यांना मेडिकल इमर्जन्सी देण्यात यावी, त्यांचं चेकअप व्हावं, काय त्यांना होतंय हे सध्या पाहण्यात यावं आणि त्यानंतर मग केसचं काय ते बघू, असं म्हणत देवदत्तला आता मात्र इकडे पोलिसांच्या तावडीतून सोडवून तिकडे आता डॉक्टरांच्या हवाली केलं जातं. डॉक्टर सगळं चेकअप करत असतात. तोपर्यंत भावना सांगत असते, या बया दादा एकदम मस्त तू डाव खेळलास हो, आई त्यावेळेला सगळा हा डाव पलटलास, आई त्यावेळेला तू गेमसुद्धा पलटलास, खरंच तुझं कौतुक करावं तितकं थोडं आहे. यावरती खांडेकर सांगतो, आता दोन महिने दोन महिने तरी मला डॉक्टरांकडून रेस्ट मिळायला पाहिजे. यावरती भावना म्हणते, पण दोन महिने, दोन महिन्यानंतर मग तोपर्यंत प्रतापराव जेलमध्ये राहणार? यावरती देवदत्त म्हणतो, जेलमध्ये न राहण्याशिवाय याला पर्याय आहे का? कोर्टासमोर जे आगावगिरी करून बडबड करून जे सगळं केलं आहे ना त्यांनी, तेच सगळं त्याच्याच भोवत आहे. दोन महिने राहायला तर काही फरक पडत नाही, कायमचं राहण्यापेक्षा दोन महिने राहायला तरीसुद्धा ठीक आहे, असं म्हणत इकडे आता देवदत्त डॉक्टरांना मॅनेज करत असताना अबोली विचार करते, नाही मला सुद्धा जिथे चेकिंग चाललंय तिकडे जायला पाहिजे, जर देवदत्त खांडेकरनी डॉक्टरांना मॅनिप्युलेट केलं तर.
पैसे देऊन त्यांना हे केलं तर मला आतमध्ये जायला पाहिजे असा विचार करत ती चेकअप जिथे चालले तिकडे जायला निघते. तर एक डॉक्टर थांबवतो आणि तुम्ही असं आतमध्ये जाऊ शकत नाही, कारण आतमध्ये देवदत्त खांडेकर यांची तपासणी चालली, ही खूप गोपनीय पद्धतीने तपासणी चालू आहे, त्यामुळे तुम्ही आतमध्ये जाऊ शकत नाही असं म्हणत तो अबोली आणि अंकुशला अडवतो. अबोली आणि अंकुशला अडवल्यावरती ते दोघंजण बाहेर थांबतात. तोपर्यंत इकडे आता चिडलेला देवदत्त येतो आणि तो आता त्याच्या बायकोला त्याच्या बायकोला म्हणतो, काय जास्त माज आलाय का तुला? जास्त माज आला असेल म्हणून तू हे सगळं नाटक करतेस असं मला वाटतंय. त्या अबोलीच्या बाजूने साक्ष देण्याची तुला काय गरज होती? अबोलीच्या बाजूने साक्ष देऊन मला अडकवतेस का? इतकी मिजास असं म्हणत आता मात्र तो आपल्या बायकोला हात पिरगळतो आणि मारायला लागतो. त्यावरती आता मात्र इकडे मामी रडायला लागतात. मामी रडायला लागल्यावरती त्याला अधिकच चेव येतो आणि चालती हो इथून असं म्हणत तो मामींना बाहेर काढतो. बाहेर आल्यावरती अबोली मामींना पाहते आणि काय झालं मामी, काही आतमध्ये तुम्हाला मारहाण झाली का? यावरती मामी रडत असतात आणि त्या काहीच बोलत नाहीत. त्या म्हणतात नाही नाही, म्हणजे मला ना थोडीशी पडले मी, बाकी काही नाही. मामी अजूनही आपल्या नवऱ्याचं आपल्या नवऱ्याबद्दल वाईट बोलत नसतात. तोपर्यंत इकडे आता ॲडव्होकेट देवदत्त खांडेकर यांना बघण्यासाठी जज साहेब येतात. जज साहेब म्हणतात, डॉक्टरांशी बोलतात आणि म्हणतात काय झालं, म्हणजे देवदत्त खांडेकर यांची तब्येत आता कशी आहे? डॉक्टर म्हणतात तशी त्यांची तब्येत खूप क्रिटिकल आहे, त्यांना अजूनही दोन महिने तरी केस लढता येणार नाही असं म्हटल्यावर ती जज साहेब लगेचच निर्णय घेतात की दोन महिने तरी कोर्टाची हिअरिंग देता येणार नाही, तोपर्यंत सगळ्या टेस्ट करून देवदत्तला बाहेर आणलं जातं. देवदत्तने डॉक्टरांना सुद्धा मॅनेज केलेलं असतं. डॉक्टरांना मॅनेज करून तो आता या सगळ्यामध्ये प दोन महिन्याची वेळ घेऊन हे सगळे पुरावे थंड होण्याची किंवा अबोलीने जे शोधून काढले ते सगळं शांतपणे बघत बसण्यासाठी हा वेळ मागितलेला असतो. पण त्याच वेळेला जज साहेब म्हणतात, देवदत्त खांडेकर तुम्ही तुमची तब्येत सुधारा, तुम्ही तुमच्या तब्येतीमध्ये सुधारणा करा, तोपर्यंत कोर्टाचं काम तहकूब करण्यात येईल. या केससाठी मी दोन महिन्यानंतरची हिअरिंगची डेट देत आहे, तुम्ही लवकरात लवकर बरे व्हा. आता मात्र देवदत्तचा प्लॅन यशस्वी होत आहे असं अबोलीला दिसतं. अबोली विचार करते ह्या देवदत्तला या सगळ्या प्रकरणातून बाहेर कसं काढायचं, पण तिच्याकडे काही ऑप्शन नसतो, कारण हा जिंकता जिंकता देवदत्तने हा सगळा नाटक करून अबोलीची केस वीक करण्याचा प्रयत्न केलेला असतो. पण या सगळ्यामध्ये अबोलीकडे काहीच उपाय नसतो, कारण स्वतः जज साहेबांनी दोन महिने ही केस पुढे ढकललेली असते. आता अंकुश म्हणतो, अबोली आता काय करायचं? अबोली म्हणते आहे याचा सुद्धा माझ्याकडे उपाय आहे. निघताना देवदत्त एक टॉन्ट मारतो, काय अबोली आता कशाच्या जोरावरती ही केस लढणार आहेस ग तू? आता तुला केस लढण्यासाठी तसं फारसं काही राहिलेलं पण नाही आहे असं म्हणत देवदत्त अबोलीला टोमणा मारतो आणि बाहेर पडतो.
पण अबोलीने अजूनही हार मानलेली नसते. अबोलीने हार न मानता देवदत्तला अजूनही चितपट करण्यासाठी खूप मोठा डाव रचलेला असतो. इकडे अबोली मामींकडे येते. मामी, आत्तापर्यंत तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये फक्त आणि फक्त तिरस्कार, अन्याय सहन केलात, पण ही वेळ आलेली आहे की तुम्ही अन्यायाच्या विरोधात उठायला पाहिजे. अन्यायाच्या विरोधात उठून तुम्ही आवाज उठवायला पाहिजे. आवाज उठवून या सगळ्यामध्ये तुम्ही न मनवाची साथ दिली पाहिजे. मामी, आत्ता तुम्ही गप्प बसलात तर काय होणार आहे? तुम्ही घरी गेल्यावरती पण तुमच्यावरती तोच अत्याचार आणि तेच सगळं होणार आहे. पण मामी, या सगळ्यामधून तुम्हाला जर का बाहेर पडायचं असेल तर मात्र तुम्ही या सगळ्यामध्ये आवाज उठवा आणि मनवाला न्याय मिळवून द्या. त्याला जाब विचारा, त्या नराधमाला विचारा की तुमची अशी का हा हालत केली. आत्तासुद्धा त्यांची तब्येत विचारायला आत गेलात तेव्हा पण तुम्हाला मारहाण केली. मामी, आतासुद्धा तुम्हाला थांबण्याची वेळ नाही आहे. आता ही तुमची वेळ आहे स्वतःचा स्वाभिमान जपण्याची. जा आणि त्यांना जाब विचारा, असं म्हणत अबोली इकडे आता मामींना देवदत्तला जाब विचारायला सांगते आणि मामी भलत्याच पेटून उठतात. मामी पेटून उठतात आणि त्या देवदत्तच्या भेटायला निघतात. देवदत्तच्या समोर आल्यावरती त्या पदर आपल्या डोक्यावरचा काढून टाकतात. डोक्यावरचा पदर काढल्यावरती देवदत्त चिडतो. पहिला पहिला तो पदर डोक्यावरती घ्या, इतकी काय मिजास आली तुमच्या डोक्यावरती की तुम्ही पदरच काढून टाकलात. यावरती मामी सांगतात, नाही घेणार पदर, जे काय तुम्हाला करायचं ते करा. देवदत्त म्हणतो, माझ्यासमोर आवाज वाढवतेस, एवढी तुझी हिंमत? मामी म्हणतात, हो, नाही घेणार पदर, तुला काय करायचे ते कर जा. आता मामींचा एकेरी उल्लेख ऐकून देवदत्त हादरतो. हिच्या तोंडामध्ये एवढी जीभ कुठून आली, हिला एवढं शिकवणूक मिळाली तरी कुठून, असं म्हणत देवदत्त उठतो आणि मामींच्या एक खाडकन थोबाडीत देतो आणि म्हणतो, एक दिले, या उपर अजून तुला मी मारू शकतो, असं म्हणत देवदत्त दुसरी थोबाडीत द्यायला निघतो. त्याच वेळेला मामी त्याचा हात धरतात, त्याच्या एक सणसणीत थोबाडीत लावून देतात आणि तू काय माझ्या थोबाडीत देणार, मीच तुझ्या थोबाडीत देते, असं म्हणत देवदत्तला सणकन एक थोबाडीत वाजवतात. देवदत्त चिडतो, अजून मारायला लागतो, मामींना खाली पाडतो. अंकुश म्हणतो, अबोली अगं काय चाललंय याचं, बघ तरी, म्हणजे मामींना वाचवायला आपल्याला काहीतरी करायला पाहिजे. यावरती अबोली म्हणते, नाही सर, म्हणजे आपण याच्यात काहीच करू शकत नाही. ही लढाई आहे, ही लढाई आहे मामींची आणि मामींची लढाई फक्त आणि फक्त मामींनीच लढायला पाहिजे. मामींनी ही लढाई लढायला पाहिजे. स्त्रीची लढाई आहे आणि ती एका स्त्रीनेच लढायला पाहिजे, असं म्हणत अबोली शांत बसते. मामी पेटून उठतात, त्या देवदत्ताला थडाथड थडाथड मारायला लागतात, पण देवदत्ताची शक्ती जास्त असल्यामुळे तो मामींचा हात पकडून ठेवतो. त्याच वेळेला अबोली आपल्या पायातली चप्पल काढते आणि जोरदार आता देवदत्ताच्या दिशेने भिरकवते. देवदत्त म्हणतो, मला मला कोणी चप्पल मारली? अबोली म्हणते, मी मारली. आता तुझ्या तब्येत कुठे गेली रे? तुला उठवत नव्हतं, तुला चालवत नव्हतं, तुला हार्ट अटॅक आला होता. आत्ता ह्याच्याकडे बघून तुम्हाला वाटतं का की ह्याला हार्ट अटॅक आला आहे? असं म्हणत तिथे जमलेल्या बायकांना अबोली प्रश्न विचारते. बायका म्हणतात, नाही नाही, ह्याला हार्ट अटॅक वगैरे काही आलेला वाटत नाही आहे. मग मनवा आपली चप्पल काढते, ती देवदत्ताच्या दिशेने भिरकवते.
सगळ्या बायका चप्पल काढतात, देवदत्तला थडाथड थडाथड मारायला लागतात. आता म्हणतात, तुझा खेळ संपलाय देवदत्त, तुला अटॅक वगैरे काही नाही आलेला आहे, तू अटॅक आल्याचं फक्त नाटक करतो आहेस, असं म्हणत इकडे आता सगळ्या बायका थडाथड त्याला मारायला लागतात. देवदत्तला काही कळायच्या आत चपलांचा त्याच्यावरती भडीमार होत असतो. भावना थांबा थांबा म्हणत असते, पण कुणीही थांबायला तयार नसतं. तितक्यात अबोली येते, देवदत्तचा हात धरते आणि त्याला उठवते आणि म्हणते, देवदत्त खांडेकर, तुम्हाला काय वाटलं नेहमी असत्याची जीत होते का? नाही, सत्याची सुद्धा जीत होते. आज आज सत्याची जीत झालेली आहे. आणि तिथे असलेल्या सगळ्या बायकांना म्हणते, या माणसाला खरंच हार्ट अटॅक आला आहे का? तुम्हाला वाटतंय का? बायका म्हणतात नाही, याला हार्ट अटॅक आलेला नाही आहे, हा खोटेपणाचं नाटक करतोय. मग मात्र अंकुश तिकडे येतो. अंकुश येतो. आता अबोलीने देवदत्तचा चांगलाच कार्यक्रम केलेला असतो. अंकुश म्हणतो, देवदत्त खांडेकर, तुझा खेळ संपलेला आहे. तुला काय वाटतं तुला काय वाटतं की या सगळ्यामध्ये आम्ही गप्प बसू का? नाही, आम्ही गप्प नाही बसणार आहोत. एक गोष्ट लक्षात घे, तू जे काही बोललास, तुझ्या बायकोला मारहाण केलीस, त्याचं सगळं रेकॉर्डिंग आमच्याकडे आहे आणि हे रेकॉर्डिंग आम्ही कोर्टासमोर सादर करणार आहोत आणि कोर्टासमोर सगळं सत्य येईल की तू नाटक करतो आहेस, तुला अटॅक वगैरे काहीही आलेला नाही आहे. असं म्हणत इकडे आता अंकुशने खूप मोठा ड्रामा रचत देवदत्तला अचूक अडकवलेलं असतं. आणि अंकुश म्हणतो, हा काय आमच्याकडे फुटेज आहे ना, व्हिडिओमध्ये सगळं दिसतंय की तू तुझ्या बायकोला मारतोयस, त्यामुळे तुझी तब्येत ठीक आहे. यावरती मग मात्र मामी सांगतात, हो यांची तब्येत ठीक आहे, हे फक्त तब्येत ठीक नसल्याची ॲक्टिंग करतायत, आत्ता मला मारताना बरोबर त्यांना काहीच वाटलं नाही. यावर डॉक्टर येतात. अंकुश म्हणतो, काय डॉक्टर, तुम्हाला काही बोलायचं आहे का याच्याबद्दल? म्हणजे तुम्हीच तर आता सांगितलं होतं की देवदत्त खांडेकर यांची तब्येत बरोबर नाही आहे, मग देवदत्त खांडेकर यांची तब्येत अचानकपणे बरी कशी काय झाली, काय चाललंय काय नक्की? यावरती मग मात्र देवदत्त गडबडतो, डॉक्टर गडबडतात, म्हणतात नाही नाही, आमच्याकडून कदाचित काहीतरी चूक झाली असेल, म्हणजे तपासणी वगैरे करण्यामध्ये. यावरती अंकुश म्हणतो, तपासणी करण्यात चूक झाले, आता चला सगळं हे आहे ना हे कोर्टासमोर जाऊन सांगा. असं म्हणत अंकुश डॉक्टरांना घेऊन कोर्टासमोर येतो आणि देवदत्तला खरंच काही झालेलं नाही आहे हे सगळं आता तो सांगणार असतो. या सगळ्यामुळे देवदत्तचा प्लॅन अबोलीने हाणून पाडलेला असतो.